जुन्या औरंगाबाद आजच्या संभाजीनगरात असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या नामविस्तारासाठी पूर्वी अनेकांनी लढा दिला, तर अनेक अनुयायांनी आपले बलिदान सुद्धा दिले. याच विद्यापीठाचा चौदा जानेवारीला नामांतर म्हणून सर्वत्र वर्धापन दिन साजरा केला जात असतो. अशाच कार्यक्रमाचे आयोजन बडनेरा शहरात समता सैनिक दल भारतीय बौद्ध महासभा यांच्या संयुक्त विद्यमाने वर्धापन दिन साजरा करण्यात आला. शहरातून दुचाकीसह सायकल आणि पायदळ रॅली काढून नामविस्तारासाठी आपले बलिदान देणाऱ्या आदरांजली वाहिली.
बडनेरा येथे भारतीय बौद्ध महासभा व समता सैनिक दलाच्या विद्यमानाने चौदा जानेवारी रोजी मराठवाडा विद्यापीठ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ औरंगाबाद असा नामविस्तार झाल्याच्या वर्धापन दिनानिमित्त नामांतर लढ्यात शहीदांना आदरांजली कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. सतरा वर्षाच्या कडव्या संघर्षानंतर शेवटी सरकारला माघार घ्यावी लागली व चौदा जानेवारी इसवी सन एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी मराठवाडा विद्यापीठाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ औरंगाबाद असा नामविस्तार करण्यात आला. या नामांतराकरिता आंदोलनात सहभागी शहीदांना आदरांजली वाहण्याकरिता व वर्धापन दिन निमित्ताने बडनेरा येथील समता चौकात सार्वजनिक सिद्धार्थ वाचनालय, भारतीय बौद्ध महासभा व समता सैनिक दल यांच्या संयुक्त विद्यमाने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. अशोकनगर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला अभिवादन करून तसेच धम्मवंदना, त्रिशरण, पंचशील पठण करून अशोकनगर ते समता चौकपर्यंत मोटारसायकल रॅली व पायदळ रॅली काढण्यात आली. समता चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळ्याला हार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या निमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभ्यासिका सभागृहात छोटेखानी कार्यक्रमात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला अभिवादन करण्यात आले. नामांतर लढ्यात सहभागी झालेल्या ज्येष्ठ कार्यकर्ते गुणवंत गारोडे व बापूराव राऊत यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा संघटक प्राध्यापक प्रकाश बोरकर तर प्रमुख अतिथी म्हणून कॅप्टन महादेव शिरसाट व शहराध्यक्ष शांताराम गेडाम ठवरे गुरुजी व्यासपीठावर उपस्थित होते.
एकोणीसशे अठ्ठावन्न मराठवाडा विद्यापीठ त्यावेळेस होतं मराठवाडा, आणि बाबासाहेबांचं जे कॉलेज आहे ते स्थापन झाल्यावर म्हणजे पन्नास आणि अठ्ठावन्न नंतर वीस वर्षांना तीस वर्षांना हा नामांतराचा लढा सुरू झाला एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये आणि एकोणीसशे अठ्याहत्तर असं ते रेकॉर्डेड आहे. तो लढा सुरू झाला, प्रस्ताव पारित झाला, पण प्रस्तावाच्या विरोधात लोक उठले. आज जसे उठले ना तसे त्यावेळेस उठले होते. बाबासाहेबांनी जे जे केलं ते आता त्यांना रिमाइंड होऊन राहिलं की अरे झालं. त्यावेळेस बाबासाहेबांना मानत नव्हते, आता माना झुकायला लागले.
तर तो काळ.
मैदानामध्ये उतरलेले होते. नावं अनेक आहेत, ती लिस्ट आपल्यापाशी आहे, हरकत नाही. पण आज कसं आहे, कालचा इतिहास हा इतिहास जमा होत असते, पण त्या इतिहासाला जर पुढे नेणारे मागे राहिले तर तो इतिहास काही पुढे जाऊ शकत नाही. आणि म्हणून जे जिवंत लोक आहेत ते जिवंत लोक या ठिकाणी बसलेले आहेत असं मी समजतो. या ठिकाणी कॅप्टन साहेबांनी सांगितलं ते खरं आहे की अजूनही वयाची ऐंशी वर्ष झालेले लोक आपल्या सभागृहामध्ये दोन लोक दिसत आहेत. कॅप्टन साहेबांसोबत खवरे गुरुजी आहेत. सांगण्याचं तात्पर्य की तेही तेव्हाच्या काही आठवणी घेऊन सोबत सोबत आपला प्रवास आजही तुमच्या आणि माझ्या बरोबर शेअर करतायत, सांगतायत. त्याच्यामुळे निश्चितच ते देखील आदरास पात्र आहेत. मित्रांनो, मला माझा खरं म्हणजे या चळवळीशी संबंध जेव्हा जुळला तेव्हा मी विद्यार्थी होतो विद्यार्थी होतो आणि माझा जन्मच खऱ्या अर्थाने या आंदोलनातून झाला अशी असंही मी समजतो.